तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत स्वागत आहे.
रेसिपी तर
बनवणार आहे नवीन रेसिपी मौरी चिंबोरी.
काल
आंगरू बघा कसा आहे, किती मोठा आहे. बघा किती मोठा आहे. आता याला आपण साफ करू. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ रेसिपी बनवणार आहे. नवीन रेसिपी मौरी चिंबोरी, काली चिंबोरी, तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये सांगा. तर त्याच चिंबोरीची आज आपण रेसिपी करणार आहे जेवण्यासाठी. तर काल मी ते पकडण्यासाठी गेलो होतो, ती व्हिडिओ बघली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवतो त्याची, तुम्ही जाऊन तिथे बघा. तर आता चला डायरेक्ट किचनमध्ये जाऊ. तर बघा मित्रांनो, आज आपण याचीच रेसिपी दाखवणार आहे. फांग्या बघा त्याचा फांगरू बघा कसा आहे, किती मोठा आहे. याचीच आपण रेसिपी करणार आहे. बघा आता मी कशी साफ करतो ती. छोटू. तर मित्रांनो बघा किती मोठा आहे. आता याला आपण साफ करू. चला पहिले याचे फांगरा तोडून घेऊ. जाम कडक आहे फांगरा. त्याचे पाय आहेत. बघा, हा त्याचा काष्टा आहे. सगळे अशा प्रकारे उपटून घेऊ आपण. ही घाण आहे ती, ही घाण आहे ती काढून घेऊ सगळी. बघा हा तिचा तोंड आहे, हा काढून सेम सगळ्या अशाच प्रकारे काढून घेऊ. तर हा व्हिडिओच्या कंटिन्यू.
तर मित्रांनो आपले साफ करून झालेले आहेत. बघा कशा प्रकारे साफ केलेले आहेत मी. हे बघा मित्रांनो, अख्खी साफ केलेले आहेत बघा कशी की साफ झालेले आहेत एकदम. असं ब्रशने साफ केलेले आहेत बघा. आता आपण यांना भरणार भरणार आहे आपण. आता आपण वाटण बनवू भरणाचा सगळं. कंटिन्यू राहा. मौरी चिंबोरी आपली, तिला भरण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे बघा. पहिला घेतला कांदा, त्याला भाजलेला आहे पहिलेच, कोथिंबीर, चावलाचं पीठ, चण्याचं पीठ, एक पूर्ण कांदा याचा घेतलेला आहे, लसूणचा, हिरव्या मिरच्या चार पाच, आणि हा भाजून घेतलेला खोबरा आहे. तर त्याचं वाटण करू आपण. तर चला, वाटण मिक्सरमध्ये जाण्यासाठी तयार आहे बघा. सगळं वाटण आपण टाकून घेऊ, मग त्याला ग्राइंडिंग करू, मिक्सर करून घेऊ. तर मित्रांनो आपलं वाटण रेडी झालेलं आहे बघा. आता त्याचा कालवा कालवी करू चला. तर मित्रांनो आता आपण टाकणार आहे तेलामध्ये बेसन बघा, त्याला परतून घेऊ जरासा मस्त. त्यानंतर वापस टाकू आपण तांदळाचं पीठ. चार ते पाच मिनिटं त्याला भाजून घेऊ आपण, असं परतून घेत राहू. नंतर आपलं वाटण टाकू त्याच्यामध्ये. आगरी कोली मसाला बघा, हा घरचा मसाला आहे, गरम मसाला, हल्दी, कलर येण्यासाठी काश्मीरी, आणि हा धनिया आहे, हा तेजपत्ता आहे, हे आपला खडा मसाला जे काय आहे ते ते आता डायरेक्ट आपण त्याच्यात ॲड करू. चार ते पाच मिनटं झालेले आहेत आपले. तर आता ते मसाले याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्त.
मस्त आता सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा मित्रांनो. बघा पूर्ण सुका होईपर्यंत त्याला मसाल्याचा म्हणजे तो नॉर्मली वास जाण्यापुरता त्याला भाजून घेऊ. मस्त असा घट्ट घट्ट झाला पाहिजे, म्हणजे की आपल्याला चिंबोरीमध्ये भरायचा आहे तो. तेल टाकून घेऊया, पाणी टाकायचं नाही, तेलावर शिजवायचं आहे त्याला. मस्त तेल मस्त तरी येईल त्याला. आता लगेचच आपला रोस्ट करून झालेला आहे तो, तर आपण आता वाटण टाकून घेऊया तो. तर चला आपण टाकून घेऊया. मस्त मस्त सुगंध सुटलेला आहे मित्रांनो. आताच एक्सायटेड आहो खाण्यासाठी, कारण की मी फर्स्ट टाइम खाते, कधी खाल्लंच नाहीये. मस्त बघा असा मस्त कालवून घेऊ त्याला. हे बघा परतून घ्यायचं जास्तीत जास्त, पाणी टाकायचं नाही मित्रांनो, तेलावरच याला शिजवायचं आहे थोडा. तर मित्रांनो चवीनुसार मीठ टाकायचं विसरू नका, चवीनुसार मीठ टाका. तर मित्रांनो बघा आता आपला मसाला रेडी झालेला आहे भरण्याचा, एकदम चकाचक झणझणीत वाटते मस्त. आता लगेचच याच्यात भरून घेऊया. तर मित्रांनो रशासाठी आपण ते नंगे आहेत त्याच्या ते वाटून घेणार आहे मिक्सरला. ना हा खोबरा आपला मगाचाच आहे, वेस्ट नको जाण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बघा. आता याचा चुरा करून मटेरियल त्याचा काढून घेऊया. चला आता जाऊ दे त्याला मिक्सर. लगेचच आपलं वाटून झालेलं आहे बघा. तर याचं पाणी काढून घेऊ, खालती गाल आहे ती खाली ठेवू, एका टोपामध्ये टाकून ठेवू त्याला. याचं पाणी पाणी घेऊ म्हणजे आपल्याला रशाला उपयोगी येईल बघा. तर मित्रांनो बघा तो आपण ग्राइंडिंग केलेला आहे ते घालून घेऊया. आपल्याकडे आपल्याकडे चालन होती गालणी, म्हणून आपण गालणीच्या साहाय्याने करतो बघा. कोणी कपड्याने करतात, कोणी हाताने पण घालतात, पण एक आपली सोपी पद्धत म्हणून लगेच करण्यासाठी आपण गालणी घेतलेली आहे बघा. सगळा चुरा तसाच राहिला, सगळं स्वतः झालेला आहे. त्याला घालून घेऊया, थोडंसं पाणी टाकू त्याच्यामध्ये.
हे बघा, सगळं चुरा बाहेर आलेला आहे आपला. बघा, आपल्या रश्श्यासाठी पाणी तयार झालेलं आहे बघा, मस्त. तर राहा मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा. तर बघा मित्रांनो, आपला सारण आहे भरण्यासाठी पीठ घेतलेला आहे तो मग बनवलेला, तो आता मस्त थंड पण झालेला आहे बघा. आता आपण त्यांना भराची सुरुवात करणार आहे बघा. मस्त भरून घेऊया, मस्तपैकी भरून घेऊ आपण त्यांना. डायरेक्ट चिपकून घेऊया. हे बघा, ही भरलेली चिंबोरी. तर आता आपण त्याला हा धागा आहे आपला, धाग्याशी गुंडलून ठेवायचं, चार पाच रोल राऊंड करून तसंच ठेवू, कारण की कसा नंतरला खाताना काढायला भेटेल डायरेक्ट. चिंबोरी भरून झालेली आहे बघा मस्तपैकी. तिला ठेवू आता सगळ्या तशाच त्याच प्रकारे आपण भरून घेऊया. आपलं भरून झालेलं आहे, बांधून झालेलं आहेत. आता डायरेक्ट यांना नेऊ चुलीवर. तर रश्श्यासाठी आपण घेतलेले अद्रक लसणाची पेस्ट ती तेलामध्ये टाकू, जरासा ढवला ढवल करू, टाकू. हा पाणी काढलेला आहे त्याचा, तो तेलावर टाकून घेतो. तर जरासं हळद टाकून घेऊया, थोडासा मसाला घेऊ, मसाला लाल लाल. लगेच आपण तो वाटण केला होता तो पण टाकून घेऊ. तर लगेच कालवा कालवी करून पाणी टाकून लगेच आपले चिंबोरे टाकून घेऊ आणि त्याचे पांघरा टाकून घेऊ. हे बघा, मस्त असा कलर पण आलेला आहे. तर मित्रांनो बघा, तो घालून घेतलेला पाणी तो आता याच्यामध्ये ऍड करूया. मस्त लगेच कालवायला घेऊ. थोडासा अजून एक्स्ट्रा पाणी आपण ऍड करू. रसा रसा मस्त घट्ट पण लगेच होईल बघा.
लगेच थोडासा मीठ टाकून घेऊ आपण. ते वाटणान पण टाकलेलं आहे आणि याच्यात पण थोडासाच मीठ टाकून घेऊ. तर बघा मित्रांनो, तेल आलेलं आहे वरती. तर आपण आता पांघरा टाकून घेऊ. बघा पांघरा पांघरा टाकून घेतली. तर मित्रांनो थोडासा पाणी ॲड करा गरम करूनशी, तर मस्त हंडा भरून रस्सा. तर मित्रांनो एक उकालापर्यंत आपण थांबू, लगेच हे टाकून घेऊ. तर मित्रांनो उकाल आलेला आहे बघा, आपण लगेच टाकून घेऊ परत चिंबोऱ्या त्याच्याने टाकून घेऊ. असं टाकून झालेले आहेत. आता यांना ठेवू असंच अर्धा एक तास. तर आपली व्हिडिओ कशी वाटली मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता आपण रेडी झालेलं आहे बघा. तरी बघा कसे आलेले, मस्त शिजलेले आहेत, मस्त झालेले आहेत. तर मित्रांनो आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा व्हिडिओ रेसिपी बनवायला. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.